एका सराईत गुंडाने आपल्या मित्राच्याच गळ्यावर चाकूने वार करून त्याची निर्घृण हत्या केल्याची धक्कादायक घटना सोमवारी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास सांगलीच्या खानापूर येथील विजापूर गुहागर मार्गावरील हजारे हॉस्पिटल शेजारी घडले. मृत जयंत भगत याच्या खून प्रकरणात सराईत गुंड जावेद मुबारक अत्तार याला अटक केली आहे. मृत जयंत विश्वास भगत वय 40 वर्ष हा ट्रॅव्हल्सवर क्लीनर म्हणून काम करतो. घटनेच्या दिवशी तो ट्रॅव्हल्सवर होता. त्याला रस्त्यात अडवून जावेद मुबारक अत्तार वय 40 वर्ष याने अडवून त्याच्याशी भांडण करून त्याच्या गळ्यावर चाकूने वार केले. जयंत विश्वास भगत याला जखमी अवस्थेत रुग्णालयात पादचाऱ्यांनी दाखल केले, परंतु रक्तस्राव जास्त झाल्याने त्याचा मृत्यू झाला. घटनेनंतर जावेद मुबारक अत्तार हा घटनास्थळावरून पळून गेलाय. त्याला नंतर पोलिसांनी अटक केली. जावेद याचा फोन खराब झाल्याने त्याने जयंतकडून एक मोबाईल फोन वापरायला घेतला होता. बरेच वेळा मागून अत्तार याने त्याचा फोन परत केला नव्हता. त्यामुळे जयंत याने त्याच्या घरी जाऊन फोन मागून आणला. याचा राग त्याला आला होता. त्यामुळे त्याने त्याचा जाब विचारून झालेल्या भांडणात जयंत याच्या गळ्यावर वार केल्याने त्याचा मृत्यू झाल्याचे म्हटले जात आहे. या घटनेनंतर आरोपीला अत्तार याला विटा न्यायालयात हजर केले. न्यायालयाने जावेद अत्तार याला 2 दिवसांची पोलीस कस्टडी दिली आहे. या प्रकरणात अधिक तपास विटा पोलीस करत आहेत.